गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिकेचा टॅक्स वाढवल्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत आणि टॅक्स भरण्यात सक्त मनाई करत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने एकवीस दिवसाच्या आत टॅक्स कमी करण्याचे फॉर्म नागरिकांकडून मागविण्यात आले आहेत. फक्त एकवीस दिवसांचा कालावधी असल्यामुळे नागरिक गर्दी करत आहेत आणि महानगरपालिका कर भरणा विभागामध्ये गेल्या तीन ते चार दिवसांपासून चक्कर मारत आहेत. मात्र कर भरणा विभागामध्ये वेगवेगळे बहाणे बनवून नागरिकांचे फॉर्म घेतले जात नाहीये. सर्व्हर डाऊन आहे किंवा संप चालू आहे असे बहाणे सांगून नागरिकांना परत पाठविण्यात येत आहे.
हां सर, मी दिनेश देशमुख बोलत आहे. मागच्या शुक्रवारपासून मी इथे येत आहे. रोज नऊ वाजतापासून येत आहे. शुक्रवारी संप होता, शनिवार रविवार सुट्टी आली यांची. आज नऊ वाजता आलो इथं, अकरा वाजेपर्यंत त्यांचं सर्व्हर डाऊन आहे. साहेब म्हणते आम्ही संपावर, स्ट्राईकवर आहे म्हणते. ही प्रायव्हेट एजन्सीला त्यांनी जॉब दिलेला आहे, मग यांचं काम नाही आहे का हे करायचं? हा, इथं सिनियर सिटीजन उभे आहे, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे लोक हां लाईनमध्ये उभे आहे. इथं लाईन कंटिन्यू चालू आहे, काम काहीच नाही होऊन राहिलं. एक फॉर्म घ्यायला येणार अर्धा अर्धा तास लागतो. हा, दिवसभरात जर पाचशे फॉर्म आले तर किती वेळ लावतील हे? आणि जर हे डेट निघून गेले एकवीस दिवसातली, जर आम्ही फॉर्म दिला नाही त्याला जबाबदार कोण? हेच लोक आम्हाला म्हणतील की तुम्ही फॉर्म दिला नाही. मग चुकी कोणाची, आमची की प्रशासनाची?
किती दिवसापासून चकरा मारत होते?
मी शुक्रवार मागच्या ह्या शुक्रवार शुक्रवार शनिवार रविवार सोमवार, आजचा सोमवार आहे, मंगळवार आहे की सोमवार आहे? आजचा मंगळवार आहे.
मंगळवारी दिनांक एकोणवीस डिसेंबरला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कर भरणा विभागावर गर्दी केली. मात्र सर्व्हर डाऊन आहे असे कारणे सांगितल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी प्रणव किशोर कारुडे, मोतीनगर झोन क्रमांक एक्कावन्नमध्ये राहतो. आम्हाला मागच्या सत्तावीस तारखेला टॅक्स पावती आली. ही टॅक्स पावती पूर्ण एकोणीस हजार रुपयाची आहे. त्याच्या आधी जी टॅक्स आला होता तो होता फक्त सव्वीसशे रुपयाचा. तर यांनी हा कोणत्या प्रकारे टॅक्स वाढवलेला आहे याची काही माहिती हे सांगत नाही आहे. त्याच्यानंतर एकवीस दिवसाच्या आतमध्ये अर्ज तुम्ही सादर करा असं ते म्हणत आहे, आक्षेप अर्ज. आणि मागच्या शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस पूर्ण काउंटर बंद होतं, यांचं सर्व्हर बंद आहे. आम्ही सकाळी साडेनऊ वाजतापासून सगळे लोक इथं उभे आहे, एवढी रांग लागलेली आहे, म्हातारे लोक उभे आहे, एवढी ऊन असल्यावरही उभे आहे ते, आणि हे अर्ज घ्यायला काही तयार नाही आहे. यांचं सर्व्हरच चालू नाही होत आहे. याचा प्रशासनाने दखल घेण्यात यावी.